नमस्कार मित्रांनो, मी तुमचा योजना दूत. तुम्ही बघत आहात नवीन योजना यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाद्वारे राबवल्या जाणाऱ्या बांधकाम कामगार योजनेची तुम्ही जर नोंदणी केली असेल तर तुम्हाला या ठिकाणी पाच हजार रुपयेसुद्धा मिळणार आहेत. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना तसेच त्यांच्या पाल्यांना पाच हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने पुढील तीन प्रकारच्या योजना राबवल्या जातात. पहिल्या योजनेमध्ये कामगारांना अवजारे खरेदी करण्यासाठी पाच हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. दुसऱ्या योजनेमध्ये कामगारांच्या पाल्यांना प्रतिवर्षी पाच हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तिसऱ्या योजनेमध्ये बांधकाम कामगारांना बोनसची सुविधा म्हणून पाच हजार रुपये मिळणार आहेत. या योजनेचे उद्दिष्ट असे आहे की बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना अवजारे खरेदी करण्यासाठी दिवाळी बोनसच्या माध्यमातून तसेच त्यांच्या पाल्यांना शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यासाठी या ठिकाणी पाच हजार रुपयाचे आर्थिक अनुदान मिळणार आहे. या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना दर तीन वर्षानंतर पाच हजार रुपयाची आर्थिक मदत करण्यात येते. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केल्यानंतर तुम्हाला पाच हजार रुपये नाही तर पाच लाख रुपयांचा लाभ मिळतो. आता कोणकोणता लाभ आहे आणि तो लाभ कसा मिळवायचा ते पाहण्यासाठी या व्हिडिओला नक्की भेट द्या. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला तर हा व्हिडिओ पाहून घ्या आणि हा व्हिडिओ पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलमधून बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करू शकता.